जिजामातेची कोंढाण्याकडे नजर, इथं शत्रूचा ध्वज फडकत असताना किल्लेदार उदयभान राठोड होता. दोन हजार फौज होती. आपले मावळे किती होते? खाली पाचशे मावळे होते. आणि सोळाशे सत्तरला तारीख दिली, अष्टमीच्या दिवशी जायचं आणि नवमीच्या रात्रीला गड स्वराज्यात घ्यायचा. तारीख चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून
आधी लग्न कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, म्हणून ह्या महापराक्रम गड आला व सिंह गेला.
यशवंती घोरपडीच्या साहाय्याने दुर्नागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेच्या रक्तानं गडावर भगवा ध्वज ठरला आणि शत्रूचा दोष खाली झाला. जिजामाता होत्या राजगडाला. राजगडावरनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी तानाजी मालुसरेच्या स्मरणार्थी देह समाधी शिवगडावर बांधली आणि अग्नी समाधी उमरठला दिली. उदयभानूला ऐंशी वर्ष शेलार मामानं उदयभानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेच्या रक्तानं गड स्वराज्यात आला आणि जिजामातेला संदेश पोचला. सूर्याजीने इथं गंज पेटवली, आग पेटवली आणि त्याचा संकेत राजगडाला पोचला आणि राजगडावरनं जिजामातेनं म्हटलं गेलं, बाळ शुभराजे, माझा लाडका कोंढाणा सर झाला आणि गडातला गड गेला. स्वराज्यातल्या सतरा हत्तीमधला एक सिंह गेला. म्हणून महाराज म्हणाले, गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे की
जय शिवाजी, जय, जय.
हे तानाजी.